एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला आहे. बघा प्रश्न काय दिलेला आहे, एका मोटर बोटीचा वेग स्थिर पाण्यामध्ये प्रति तास पंधरा किलोमीटर आहे तर त्या बोटेस प्रवाहाच्या दिशेने तीस किलोमीटर अंतर जाऊन तेवढेच अंतर परत येण्यास चार तास तीस मिनिटं वेळ लागला तर त्या नदीच्या पाण्याचा प्रवाहाचा वेग किती असेल असा प्रश्न दिलेला आहे. थोडासा किचकट आहे, कन्सेप्ट खूप मोठे आहेत, तर आपल्याला खूप वेळ लागणार आहे हा प्रश्न सोडवायला. पण जर तुम्हाला कन्सेप्ट माहिती असेल तर तुम्ही काही सेकंदामध्ये सॉल्व्ह करू शकता, पण प्रत्येकालाच समजेल समजावं म्हणून हा व्हिडिओ खूप मोठा होणार आहे. मी प्रत्येक गोष्टी इथे एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. बघा तुम्हाला काय दिलेलं आहे, मोटर बोटीचा स्थिर पाण्यात पाण्यामध्ये प्रतितास वेग दिलेला आहे. समजा हा प्रवाह आहे असं समजा, ही तुमची मोटर बोट आहे, ही तुमची काय आहे, जहाज आहे. ठीक आहे, तर ह्या जहाजे ह्या जहाजेमध्ये काय दिलेलं आहे, ही जहाज आहे. जहाज जर प्रवाहाच्या दिशेने, आता स्थिर पाण्यात आहे, स्थिर पाण्यात आहे ह्याचा अर्थ काय होतो की प्रवाहाचा काहीच फरक नाही पडत आहे, म्हणजे प्रवाह शांत आहे. प्रवाह कसा आहे, शांत आहे. त्यावेळेस काय, जो बोटेचा वेट असणार वेग असेल, बोटचा वेग जो असेल तोच ॲक्च्युअल वेग असणार आहे. पण जर प्रवाह तुम्हाला म्हणजे डाऊनस्ट्रीम काय म्हणता येईल, प्रवाहाच्या दिशेने जर तुम्ही जात असाल, डाऊनस्ट्रीम म्हणजेच काय, प्रवाहाच्या दिशेने जर तुम्ही जात असाल तर प्रवाहाचा जो काही वेग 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 असेल, समजा वाय किलोमीटर प्रति ताशी असेल आणि बोटीचा वेग जर तुम्ही मानला काय एक्स किलोमीटर प्रति ताशी, तर काय होतो की हा जर बोट ह्या दिशेने जात आहे, ह्या बोट ह्या दिशेने जात आहे एक्स किलोमीटर प्रति तासाने, आणि प्रवाह पण त्याच दिशेने बोटेला काय करणार आहे, वाय किलोमीटर प्रति तासाने त्याच दिशेने जात आहे, म्हणजे काय बोटेला लोटेल. लोटेल म्हणजे काय, तर हा जो प्रवाहाचा वेग असणार आहे आणि बोटीचा वेग असणार आहे, तर बोटीचा जो इफेक्टिव्ह वेग असतो, इफेक्टिव्ह वेग म्हणूया आपण याला, तर हा जो वेग आहे तर ह्या दोघांची बेरीज असणार आहे. कारण काय, प्रवाह त्या बोटीला पुश करेल त्या साईडला, म्हणजे धक्का देईल. इन शॉर्ट काय, तर धक्का देईल. मग तो प्रवाह कसा होईल, एक्स प्लस वाय किलोमीटर प्रति तास हा काय होईल, डाऊनस्ट्रीममध्ये डाऊनस्ट्रीममध्ये म्हणू शकता किंवा प्रवाहाच्या दिशेने, प्रवाहाच्या दिशेने. ह्याच्याच उलट काय होतं बघा, प्रवाहाच्या दिशेने, ह्याच्याच उलट काय होतं, जर प्रवाह ह्या दिशेने वाहतोय, ह्या दिशेने वाहतोय, प्रवाह चालला ह्या दिशेने, खालून या साईडला चालला, आता प्रवाह या साईडला चालला वाय किलोमीटर प्रति तासाने, तर प्रवाह काय करतो, बोट इकडे चालली आहे, बोट इकडे चालली आहे आणि प्रवाह इकडे चालला आहे, तर प्रवाह काय करतो, बोटीला धक्का मारतो आणि काय करतो, इकडच्या साईडला लोटतो. लोटतो म्हणजे काय, त्याची वेग कमी करतो. वेग काय करतो, कमी करतो.
जर विरुद्ध दिशेने जात असेल तर वेग कमी करतो. म्हणजे जो काही वेग असणार आहे बोटीचा स्वतःचा, त्याच्यामधून प्रवाहाचा वेग जर मायनस केला तरच बोट त्या साईडला जाईल. नाहीतर काय, जर बोटीचा वेग प्रवाहाच्या वेगापेक्षा कमी असेल तर बोट काय करेल, त्या प्रवाहासोबत वाहून जाईल. ठीक आहे, तर असं कधी होत नाही की प्रवाह प्रवाहापेक्षा बोटीचा वेग कमी निघेल. तर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने, विरुद्ध दिशेने किंवा इंग्लिशमध्ये म्हणायचं झालं तर अपस्ट्रीम किंवा अपोजिट डायरेक्शन. ठीक आहे, अपस्ट्रीम म्हणतील किंवा अपोजिट डायरेक्शनने म्हणतील. तर हा झाला त्याचा वेग, इफेक्टिव्ह वेग म्हणूया. ठीक आहे, आता आपल्याला इथे वापरायचं आहे बेसिक गोष्टी, बेसिक गोष्टी वापरायच्या आहेत आपल्याला. काय दिलेलं आहे बघूया एक एक गोष्टी हळूहळू. ठीक आहे, बघा काय दिलेलं आहे की एक मोटर बोटीचा स्थिर पाण्यामध्ये प्रति तास स्थिर पाण्याचा वेग दिलेला आहे. म्हणजे काय, बोटीचा दिलेला आहे, म्हणजे एक्स दिलेला आहे तुम्हाला पंधरा किलोमीटर प्रति ताशी. त्यानंतर काय, त्या बोटीस प्रवाहाच्या दिशेने, आता प्रवाहाच्या दिशेने जर बोटला जायचं आहे तर अंतर किती आहे, तीस किलोमीटर. आपण काय म्हटलं की प्रवाहाच्या दिशेने जर जात असेल तर प्रवाहाचा वेग मानला आपण वाय, प्रवाहाचा वेग जर वाय मानला तर एक्स प्लस वाय हा प्रवाहाचा दिशेने जाणारा वेग असतो. मग तुम्हाला माहिती आहे की अंतर बरोबर काय असतं, वेग गुणीला वेळ असतं. तर इथे अंतर हे तीन अक्षरी आहे आणि वेग आणि वेळ हा कसा आहे, दोन अक्षरी आहे. त्याच्यामुळे वेग आणि गुणीला वेळ हे तुम्ही डायरेक्ट लक्षात ठेवू शकता. काही विद्यार्थी हे फॉर्म्युलेसुद्धा विसरतात. माझं तुम्हाला काय दिलेलं बघा, जाऊन येण्यासाठी चार तास तीस मिनिटं लागतात. मग तुम्हाला इथं वेळ दिलेला आहे, म्हणून काय करा, वेळ बरोबर किती येणार आहे, अंतर भागीला वेग. ठीक आहे, तर पहिल्या केसमध्ये काय होतंय बघा, तीस किलोमीटर जातोय, पण कसा जातोय, प्रवाहाच्या दिशेने, प्रवाहाच्या दिशेने, ठीक आहे, दिशेने गेला. तर आता जो अंतर आहे तो अंतर तर तेवढंच राहणार, पण वेग कसा असणार आहे, एक्स प्लस वाय असेल. म्हणजे पंधरा बोटीचा वेग प्र शांत पाण्यात प्लस प्रवाहाचा वेग वाय किलोमीटर. आता ह्याला काहीतरी वेळ लागला असेल, हा गेला काहीतरी बघा तीस किलोमीटर अंतर आहे, प्रवाहाच्या दिशेने गेला किती, तीस किलोमीटर बोट घेऊन गेला इथपर्यंत, तर ह्याला काहीतरी टी वेळ लागला असेल. येताना त्याला जास्त वेळ लागला असेल, टी प्लस समथिंग. ठीक आहे, म्हणजे मी इथे लिहितो टी वन आणि टी टू. तर ही दोन्ही मिळून, हा वेग आणि हा वेळ मिळून किती वेळ झाला आहे, T one plus T two. किती वेळ लागला आहे त्याला, चार तास तीस मिनटं लागलेला आहे. तर आपल्याला काय ह्याचाच वापर करायचा आहे, चार तास तीस मिनटं. आता इथे काहीतरी वेग लागला आहे त्याला जाण्यासाठी प्रवाहाच्या दिशेने. आता तो काय करतोय, अपस्ट्रीम येतोय, म्हणजे विरुद्ध दिशेने येत आहे. विरुद्ध दिशेने येत आहे म्हणजे काय, तर तेवढंच अंतर चालायचं आहे त्याला. वेळ बरोबर अंतर भागीला मग आता प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने आहे, बोट इकडे चालली, प्रवाह इकडे चालला, तर काय येणार आहे एक्स वजा वाय, म्हणजे पंधरामधनं प्रवाहाचा वेग वाया केला तर इथे काहीतरी वेळ लागला आहे. हा वेळेचं सूत्र आहे, अंतर भागीला वेग, अंतर भागीला वेग. तर टोटल वेळ किती आहे, चार तास तीस मिनिट. आता तीस मिनिटाला मी कशामध्ये कन्वर्ट करून घेऊ, तर कशामध्ये कन्वर्ट करून घ्या, तासामध्ये कन्वर्ट करून घ्या. म्हणजे चार एक छेद दोन येईल. मग ह्याला जर अजून सोडवलं तर चार दोन्ही आठ आणि एक नऊ, नऊ छेद दोन एवढं उत्तर येईल. ठीक आहे, याचं उत्तर कसं आहे ना, नऊ छेद दोन. आता तुम्ही ह्याच्यामध्ये एक एक उत्तर ठेवून बघा. जर मी चारने ॲड केलं तर एकोणीसने याला भाग जात नाही, म्हणजे हा ऑप्शन तर ट्रायच नका करू. त्याच्यानंतर जर मी पाय ठे पाच ठेवला इथे तर इथे किती होऊ शकतात, तर इथे होतील वीस आणि इथे पंधरा होतील. तर आसपास भाग जाण्याचे चान्सेस आहेत. आपण पाच ठेवून बघू. तर जर मी इथे पाच ठेवला तर किती येणार आहे, तीस भागीला ऑप्शनवरनं जायचं. अशा प्रकारे जर गणित दिलेलं असेल तर अशा केसमध्ये ऑप्शनवरनंच ट्राय करायचं. तर बघा किती आहे तीस, मग इथे पाच ठेवला मी तर पंधरा प्लस पाच वीस होतात, प्लस तीस भागीला पंधरा वजा पाच म्हणजे किती झाले, तर दहा झाले. पंधरा वजा पाच किती झाले, दहा. मग इथे तीन तास झाला आणि इथे तीन छेद दोन प्लस तीन. आता इथे छेद काय करावं लागेल, समान करावं लागेल. म्हणजे इथे छेद दोन करण्यासाठी छेदात दोनने गुणलं, वरती पण दोनने गुणलं, तीन प्लस सहा, तीन दोन्ही सहा, छेदामध्ये दोन दोन, दोन कॉमन आहे म्हणून डायरेक्ट बेरीज केली, नऊ छेद दोन. आणि तुम्हाला किती उत्तर पाहिजे होतं, नऊ छेद दोन एवढंच उत्तर पाहिजे. चार एक छेद दोन म्हणजे किती, नऊ छेद दोन. मग तुम्ही जे वाय बरोबर किती मानलं होतं, प्रवाहाचा वेग जो मानला होता पाच किलोमीटर प्रति ताशी, तोच निघालेला आहे. ठीक आहे, मग अशा कंडिशनमध्ये तुम्ही नेहमी ऑप्शनवरनं जायचं. जर हे ऑप्शन नसतं लागलं तर सहावा ट्राय केलं असतं, जे की पंधरा प्लस सहा एकवीस झाले असते, पंधरा वजा सहा नऊ झाले असते, तर हाही ऑप्शन एकदा ट्राय केला असता आणि नंतर चौथाही ऑप्शन ट्राय केला असता. तर बघा, जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील, माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील, तर तुमचा हा आपला हा टेलिग्राम ग्रुप आहे, ह्यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपला एक व्हॉट्सॲप सॉरी आपण इथे फुल चॅप्टर वाईज मेंबरशिप सुरुवात केलेली आहे. याच्यामध्ये फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज असतात. तर ह्याच्यामध्ये एक एक सिंगल गणितं न घेतात त्या चॅप्टर वाईजचे सोप्यातले सोपे आणि अवघडातले अवघड गणितं हळूहळू ट्रिक्सने आणि एकदम भन्नाट ट्रिक्सने शिकवण्यात येत आहे. तर ह्या ट्रिक्समध्ये कोणते कोणते व्हिडिओज अवेलेबल आहेत ते बघण्यासाठी हा तुम्ही क्यू आर कोड स्कॅन करू शकता. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.